तुमच्यावर आरोप झालेला आहे, त्याच्यावर तुमचं काय खुलासा आहे?
माझ्यावर आरोप कोणी करत नाही, करण्याचा प्रयत्न पण कोणी करत नाही. पण एका व्यक्तीने जो काही राजीनामा दिला तो मी काल माझ्या व्हॉट्सअपमध्ये पाहिला. ती व्यक्ती महानगरपालिकेमध्ये शिवसेना पक्षाला प्रचंड त्रास देत होते. महापालिकेच्या ज्या ज्या काही महापौर झालेत, 2 महिला महापौर झाले, एक पुरुष महापौर झाले, बाकी अजून एक पुरुष महापौर झाले, त्यावेळेसुद्धा प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी कुठल्याही योजना होऊ द्यायचं नाही हे त्याचं कारण होतं. आणि म्हणून जी आज पाण्याची योजना जी आपल्याला झाली असती तर 2-3 वर्षापूर्वी आपलं पाणी मिळालं असतं आणि आता 2800 कोटीपर्यंत गेले. 792 कोटीची ती PPPची योजना होती, ती हाणून पाडण्याचं कामसुद्धा त्या व्यक्तीनेच केलं. आणि म्हणून ब्लॅकमेलिंग चिखलठाणा एरियात सगळे उद्योजक म्हणत होते ब्लॅकमेलिंग, आम्हालाही माहीत आहे. त्याच्यानंतर माझ्या लोकसभेला, पहिल्या लोकसभेला सुद्धा त्यांनी खूप विरोध केला, अगेन्स्ट काम केलं. नंतर इथे सुद्धा त्या ठिकाणी आता यावेळेस सुद्धा अगेन्स्ट काम केलं आणि परत म्हटलं आहे की मी भुमरेंना 32,000 लीड मिळवून दिली. मग असं असताना सुद्धा मी या ठिकाणी सांगेल की तरीही त्या ठिकाणी आमच्या एका नेत्यांनी त्या ठिकाणी त्यांना आणलं आणि तिकीट मिळवून दिलं, हरकत नाही. आता एकदा तिकीट माझी मी कसं आहे माहिती आहे का, मी शिवसेना प्रमुख आणि बाळासाहेब ठाकरे कठोर शिवसेना घ्या. ज्या वेळेस शिवसेना प्रमुखांनी काय आदेश दिला तो आदेश पाळायचं काम आम्ही करतो. आज उद्धव साहेबांचा जो आदेश आला तो आम्ही पाळतो, कारण पक्षाने जे निर्णय दिला तो आम्ही पाळतो, म्हणून आम्ही काम केलं. आता मला सांगा की आता माझा त्याचा काही संबंधच नाही, तो त्याचा पराभव झाल्यानंतर तो दिसला पण नाही, कुठे नव्हता पण कुठेच दिसला नाही आणि तो संबंधच नाही. परवा दिवशी आमच्या एका पश्चिमच्या बैठकीला तो त्या ठिकाणी दिसला फक्त, पण त्याच्या आधी सगळे काही मोठ्या मोठ्यांचे फोटो, जाहिराती जर पाहिले तर त्याचा एकट्याचा आणि बाकीच्या इतरांचा फोटो होता. ते त्यांच्या विरोधात होते, ते आता पालकमंत्री झाले, त्यांच्याबरोबरचा फोटो पण आहे त्याचा. आणि मग अशा पद्धतीने जर पाहिलं तर फक्त येऊन शिवसेना खराब करण्याचं, शिवसेना डिस्टर्ब करण्याचं काम ह्या व्यक्तीने केलं कोणाच्या सांगण्यावरून. आणि म्हणून त्या ठिकाणी आता असं त्यांना वाटतं की आम्हाला कोणी विचारत नाही. कसं विचारत नाही? तू येतच नाही बाबा, तू जर आला असता तर काय झालं असतं. आणि म्हणून मी त्याला काही इतकं ते त्याच्याबद्दल जास्त बोलून काही मी त्याला त्याचं महत्त्व वाढत नाही. म्हणून प्रत्यक्षात या ठिकाणी सांगेल की असे लोक त्या ठिकाणी येतात आणि संघटना खराब करून जातात, बिघडवतात.
एका नेत्याला कोटी रुपये देऊन उमेदवारी
आणि म्हणून काय 1 कोटी काय
रुपये घेऊन उमेदवारी देण्यात आली असा आरोप कंटिन्यू करा.
कोणी
समोरच्या
आम्ही दिले,
नाही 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 नाही.
एका नेत्याने घेतले पैसे, उमेदवारी दिली का?
त्यांनी घेतले नाही. ते आता मी तो नेता तर नाही आहे म्हणून मी काय बोलत नाही कोणाबद्दल. पण एक सांगेल की महाराष्ट्रामध्ये एक चांगली महानगरपालिका म्हणून एक नावारूपास आली होती. त्यामध्ये चांगले प्रोजेक्ट आम्ही आणले होते. ते प्रोजेक्ट त्या ठिकाणी डिस्टर्ब करण्याचं काम केलं. इंडस्ट्रियल एरिया वाढवण्याचं काम करत असताना तिथे इंडस्ट्रियल एरियामध्ये सुद्धा ब्लॅकमेलिंग केली. ज्यावेळेस आता इतकं पक्षाच्या विरोधात काय, उद्धव साहेबांच्या विरोधात सुद्धा तो बोललेला विधान याच्यामध्ये महापालिकेमध्ये, ते सगळं माझ्याकडे कटिंग आहे. उद्धव साहेबांच्या अगेन्स्ट पण बोलला, पक्षाच्या अगेन्स्टमध्ये बोलला, माझ्या अगेन्स्ट तर रोजच बोलायचा, सगळंच काय तरी आम्ही सहन करायचो. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी वागून म्हणजे स्वतःला आणि भाजपशी सुद्धा त्यांनी असेच काडीमोड केली होती. मग त्याला काढून टाकलं होतं, मग परत त्या नानांनी त्यांना घेतलं. म्हणजे येतो जातो येतो जातो अशा पद्धतीने तो माणूस त्या ठिकाणी तो होता. आणि म्हणून अनेक पक्ष बदलले आणि अनेक पक्षाचं काम त्यांनी, काही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पण होता, असे त्या ठिकाणी आमच्या म्हणजे आमच्या पक्षात घेतला आम्ही आणि आम्ही काम केलं. तुम्हाला सांगतो की मागच्या वेळेस त्याला 42,000 मतं मिळाले होते आणि आता यावेळेस लाखाच्या वर गेले. ते फक्त शिवसैनिकांच्या मेहनतीने. काल रात्रीपासून मला इतक्या शिवसैनिकांचे फोन आले, अनेक महिला शिवसैनिकांचे फोन आले, आम्ही इतकं काम केलं इतकं काम केलं म्हणे, आणि हा माणूस असा बोलतो हे बरोबर नाही म्हणे, विजय प्राप्त झाला नाही म्हणून आता कोणावर पण कोलीत करायचं, आम्ही तर काम केलं म्हणे. आता तुमच्या माहिती मी तर शेवटच्या दिवशीसुद्धा खूप सगळीकडे बजाजनगर इकडे तिकडे पूर्ण फिरत होतो, त्याचा फॉर्म भरायला मी गेलो होतो. त्याच्यानंतर अनेक, आणि तुमच्या माहितीस तो त्याचा एक जवळचा कार्यकर्ता त्याला इथे बसवलं होतं मी 2 जणांना, म्हटलं मी सगळे फोन करतो. 2,500 फोन त्यावेळेस केले मी, 2,500 फोन त्याच्यासाठी केले. सगळ्या व्यापाऱ्यांना, यांना त्यांना, तिथल्या लोकांना, उद्योगपतींना, सगळ्यांना, काही सामाजिक कार्यकर्त्यांना किंवा याला मतदान करा, आपला त्या ठिकाणी बंडखोराला नाही निवडून आणायचं, आपल्याला याला निवडून आणायचं, हे सगळं केलं. हे असताना सुद्धा माझ्यावर आरोप करण्याचा काही कारण नाही. पण मी कोण आहे, ते तर कोण चिल्लर येतो, त्याचं काय इतकं म्हणा. परंतु प्रत्यक्षात मी या ठिकाणी सांगेल की असे लोक त्या ठिकाणी संघटनेमध्ये आले आणि गेले. आता उदाहरणार्थ मी सांगतो की आमच्या इथे संभाजीनगरवर 3 जण भाजपचे आले, 4 जण आले होते, पण 3 जण आले होते. तर एक ते वैजापूरचे ते आले, ते गेले. तो बनकर आला गेला, तर बनकर तर प्लॅनिंगच केली त्यांनी. बनकरनी त्या ठिकाणी अब्दुल सत्तार बरोबर ॲडजस्टमेंट झाले असे लोकच तिथले म्हणतात. कारण मी स्वतः त्या ठिकाणी प्रचाराला गेलो होतो, तर प्रचारात तो दिसलाच नाही मला. मी जाऊन मी स्वतः भाषणं केले. मला ज्या ज्या ठिकाणी भाषणं करायचे होते त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी काहीच चान्स दिला नाही. म्हणजे याचा अर्थ असा झाला की मी माझ्यासारखा मोठा नेता, जे 20 वर्ष त्या ठिकाणी खासदार, 10 वर्ष मी आमदार, या जिल्ह्याचा पालकमंत्री, अनुभव देशातला महाराष्ट्राचा असताना सुद्धा, आणि तिथे मी सिल्लोडला कधी पण जायचो तर सिल्लोडला त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अब्दुल सत्तारच्या अगेन्स्टमध्ये हिरवा साप म्हणून मी बोलायचो माझी, आणि तिथे मुस्लिम समाजचे लोक पण यायचे, ऐकायचे. मी त्यांना म्हणायचो, मैं खुद गलत नहीं बोला, पर साहब आप ही बोल सकते हैं, हम तो बोल ही नहीं सकते, नहीं तो हमको मारेंगे वो. अशा पद्धतीने त्या ठिकाणी. म्हणून मला सांगायचा मुद्दा काय की आम्ही इतकं काम केल्यानंतर सुद्धा तर असा आरोप होतो. मी एकनिष्ठ माणूस आहे, बाळासाहेब कडवर शिवसैनिक आहे.
उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करतो, पण मी या ठिकाणी माझ्याकडनं कधी गद्दारी होत नाही किंवा कोणाशी हे होत नाही. पण आता या ठिकाणी म्हणतात की नाही, माझं यांचं पटत नाही. पण हे सांगायचं, यांची तर स्तुती केली, आमच्या एका नेत्याची स्तुती केली, म्हणजे याचा अर्थ काय समजत नाही. म्हणजे मी काही कारणास्तव, काय कारण होते सांगा ना ते. आणि बद्दल माझी नाराजी, काय नाराजी सांग ना, येऊन सांगायचं ना, मला भेटायचं ना. निवडणुकीत हरल्यानंतर तो दिसलाच नाही, गायब झाला, कुठे फॉरेनला गेला, कुठे इकडे गेला. मी विचारायचो कुठे गेला तो, त्यांना बोला, माहीत नाही कुठे गेला. आणि असं असताना त्या ठिकाणी नाराजीचं म्हणजे मला भेटला पण नाही तर नाराजी व्यक्त कुठून करणार? म्हणून अशा पद्धतीने त्या ठिकाणी.